नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांच्यासाठी शेतकरी ID म्हणजेच किसान फार्मर ID card जे आहे ते काढण्यासाठीचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युद्ध पातळीवर सुरू आहे आणि ज्यांचं फार्मर ID card जे अद्याप तयार झाले नाही आहे त्यांनी लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हे फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. तर आत्तापर्यंत अनेक शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत, त्यांच्या लिस्ट देखील आता गावानुसार आलेले आहेत आणि या संदर्भात संपूर्ण माहिती जर घ्यायची झाली तर तुम्हाला जवळच्या असणाऱ्या CSC केंद्रामध्ये तुम्हाला व्हिजिट करायची आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत ज्यांनी अद्याप फार्मर ID काढलेली नाही आहेत तर त्यांना 31 मार्चपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी हे फार्मर ID card काढून घ्यायचे आहेत, कारण का नमो किसान सन्मान निधी किंवा PM किसान सन्मान निधी असेल किंवा इतर योजनांचा लाभ या फार्मर ID कार्डशिवाय भविष्यात दिला जाणार नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला फार्मर ID card काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला सर्व योजनांचा लाभ त्वरित मिळेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.